आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
गंगापूर-लासूर महामार्गावर अधिकारी व वाळू तस्करीचा थरार. गंगापूर-लासूर महामार्गावर अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या हायवाने शासकीय अधिकाऱ्यांच्या वाहनाचा थरारक पाठलाग करत त्यांच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी गंगापूर पोलिसांनी वाहन चालक व मालकांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. वैजापूरचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर अरुण जराड हे तहसील कार्यालयातील बैठक आटपून लासूर रोडवरील शासकीय विश्रामगृहाकडे जात असताना त्यांना वाळूने भरलेला Hyva M H twenty G C पाचशे त्र्याहत्तर आढळला. त्यांनी वाहन थांबवण्याचा इशारा दिला असता हेलकाने इशारा धुडकावून वेगाने वाहन पळवले. डॉक्टर जराड यांनी तात्काळ आपल्या शासकीय वाहनाने हायवाचा पाठलाग सुरू केला. दहा किलोमीटर अंतर पार करून मालुंजा येथील शिवना नदीवरील पुलावर चालकाने अपघात टाळण्यासाठी वाहन थांबवले. तपासणी दरम्यान हायवा चालकाकडे वाळू वाहतुकीचा कोणताही परवाना किंवा रॉयल्टी आढळली नाही. वाहन चालक वसीम सलीम सय्यद याने शासकीय अधिकाऱ्यांच्या वाहनावर गाडी घालून जीवितास धोका निर्माण केला. तसेच हायवामधील मनोज कडुबाळ जगदाळे हा त्याला गाडी न थांबवण्याचे आणि धावत्या वाहनावर अधिकाऱ्यांच्या गाडीवर घालण्याचे इशारा देत होता. तपासणी दरम्यान मनोजने रितेश कडुबाळ जगदाळे याच्या सांगण्यावरून हे कृत्य केल्याचे सांगितले. गंगापूर पोलिसांनी या प्रकरणी वाहन चालक व मालक विरोधात सरकारी कामात अडथळा निर्माण करणे, जीवितास धोका निर्माण करणे आणि बेकायदेशीर वाळू वाहतूक याबाबत गुन्हा दाखल केला आहे. या घटनेने गंगापूर तालुक्यातील वाळू तस्करांचे धाडस उघडकीस आले आहे. गंगापूर तालुक्यातील शिल्लेगाव आणि गोदाकाठच्या भागात वाळू तस्करी जोरात सुरू असून यामध्ये काही पोलीस व शासकीय अधिकाऱ्यांच्या सहभागाचीही चर्चा आहे. या प्रकाराने स्थानिक प्रशासनाची कार्यक्षमता आणि कायदा सुव्यवस्था यावर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.